शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
निपुण महाराष्ट्र हा महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा उपक्रम आहे. सदर उपक्रमात सोलापूर जिल्हा राज्यात अव्वल स्थानी असून सोलापूर जिल्ह्यात 95% काम करून करमाळा तालुका आघाडीवर असल्याचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सांगताना सोलापूर मनपा कार्यक्षेत्रातील खाजगी प्राथमिक मुख्याध्यापकांनाही आवाहन केले.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, निपुण महाराष्ट्र हा जो उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, तो विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मागच्या 20 डिसेंबर 2000ला जी पहिली चाचणी झाली, आता दुसरी चाचणी जी आहे ती 19 जानेवारीपासून ते 24 जानेवारीपर्यंत होत आहे. आणि ह्या कालावधीमध्ये प्रत्येक शिक्षकांनी स्वयं मूल्यांकन करायचं. ही का परीक्षा नाही, पास नापास काही नाही याच्यामध्ये. फक्त आपला विद्यार्थी कुठल्या लेवलला आहे, त्याला वाचनाचा कुठला स्तर येतोय, 13 नंबरचा आहे का 14 नंबरचा आहे. म्हणजे 5 मार्च 2000, 25 मार्च 2025मध्ये सगळे स्तर दिलेत, टप्पे. माझा विद्यार्थी कुठल्या लेवलला आहे, वाचन कुठल्या लेवलला करतो, लेखन कुठल्या लेवलला करतो, संख्याज्ञान कुठलं आहे, बेरीज वजाबाकी. तर ह्याच्यासाठीचा आपल्या वर्गाचा दर्जा तपासणीची एक चांगली संधी शिक्षकांना पालकांना मदत करणारी आहे. आणि मला आनंद होतो सांगायला की आपला सोलापूर जिल्हा हा जो या उपक्रमामध्ये या महिन्याचा जे उपक्रम आहे आपला जानेवारीचा, तर याच्यामध्ये 19 जानेवारीला, 20 जानेवारीला, 21 जानेवारीला आणि 22 जानेवारीला या चारही दिवशी राज्यामध्ये सर्वात प्रथम आहे, सर्वात वर आहे. एक नंबर सोलापूर जिल्ह्याचा चारही दिवसामध्ये राहिलेला आहे आत्तापर्यंत. आणि आता याच्यामध्ये करमाळा तालुका आहे ज्यांनी 95%च्या जवळपास काम केलं आहे. परंतु महापालिका क्षेत्रातली ज्या शाळा आहेत URC 1 आणि URC 2चा विचार केला 37%, 58% अशा पद्धतीचं काम आहे. त्याच्यामुळं जिल्ह्याला आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी महापालिका क्षेत्रातील सर्व ज्या विशेषतः खाजगी प्राथमिक शाळा आहे या मुख्याध्यापकांना माझं असं आवाहन आहे, शिक्षकांना आवाहन आहे, त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या स्तर चाचणी जी आहे ती घ्यावी, आपल्या विद्यार्थ्याचं मूल्यांकन निपुण महाराष्ट्र ॲपवर करावं आणि आपल्या जिल्ह्याला राज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठीचा जो सर्वात चांगला उपक्रम आहे त्याच्यामध्ये भरभरून सहभागी करून घ्यावं असं मी एक आवाहन करतो.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.